जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर एपीएमसीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज मंचरमध्ये सोळा हजार आठशे सत्तावीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे एकशे त्र्याऐंशी पिशवी या चारशे दहा ते चारशे तीस रुपयाने एकशे त्र्याऐंशी पिशवी विकली गेली, तर सुपर गोळे कांदे तीनशे सत्तर ते चारशे रुपयापर्यंत बाजारभाव होता. सुपर मीडियम कांदे तीनशे वीस ते तीनशे सत्तर रुपये, गोल्टा गोल्टी दोनशे तीस ते तीनशे वीस रुपये, बदले चिंगळी कांदे एकशे पन्नास ते दोनशे वीस रुपयापर्यंत विक्री झाली. मंचर एपीएमसीमध्ये आठवड्यातून तीन दिवस मंगळवार, गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजची अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.